माळ्याच्या मळ्यात गुलाबाचे फूल फुलते. माळ्याच्या मळ्यात गुलाबाचे फूल फुलते. नवरत्नांचा हार गळ्यात घालते. अंधारल्या छड्या, पितांबराच्या घड्या, पाच खिडक्या रंगीत दार, तिथं खेळतं तान्हं बाळ. तान्ह्या बाळाची सुपारी, सुपारीला पैका, रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. काळी डिचकी कंगोऱ्याची, आत भाजी लिंबोऱ्याची. काळी डिचकी कंगोऱ्याची, आत भाजी लिंबोऱ्याची, इन मोठी ठकोऱ्याची, कुंकू लेती बारदानी. बारदानीचा आरसा, आरसा मग परसा, परसात होती केळ, केळीला आल्या तीन कळ्या. तीन कळ्यांची बांधली माडी, माडीवर होती तुळस, तुळशीची करते सेवा, रावांचं अन माझा जोडा जन्माला जावा. 80 द्रोण 900 झारी, वाजत गाजत रुखवत गेला पाटलाच्या आळी. पाटील म्हणतात नाव घ्या, नाव कुठं फुकट. हळदीच्या वाट्या, कुंकाच्या चिट्या, पानाचं पुंड, डाळीचं वड, भात भाताची कढी ताकाची, वडी लाखाची, लेक कुणाची आई बाबाची, सून कुणाची सासू सासऱ्याची, राणी कुणाची भ्रताराची, नाजूक पोळ्या साजूक तेलच्या, 80 सांडगा नपुसगिरी पापड, जिन्या साईचे तांदूळ दोन्ही आणि बरोबरी, बर्फी बुंदी जिलबी न्यारी, साखर सुजी 300 पुरी, चांदीची घंगाळी आंघोळीला, नक्कीचं धोतर नेसायला, चंदनाचा पाट बसायला, सहान नेवळीची खोड बडोद्याचं, वरती गंध कोशिंबिरी, पाची पक्वान्न भरलं ताट, समया जळत्यात 360. पान नालगावचं, सुपारी कोकणची, कात लोकराचा, चुना भोकराचा, लवंग काशीची, विलायची बीड. मी हसते घरात, मला पुसलं रंग महालात, केजच्या कचेरी खांदला आड, त्याला बाजूबंदी छंद, रावांचं नाव घेते गलका करा बंद.